नमस्कार मंडळी, कांदा भजी व बटाटे भजी आपण तर नेहमीच खातो, पण आजच्या रेसिपीमध्ये आपण एकदम हटके व पानापानात चव साठलेली अतिशय कुरकुरीत अशी पालक भजी बनवणार आहोत. पालक भजी बनवण्यासाठी मी येथे एक पालकाची ताजी जुडी घेतलेली आहे. सगळ्यात पहिले तर आपण पालकाला स्वच्छ धुवून घेऊ व त्यानंतर तिचे एक एक व्यवस्थित पान तोडून एका परातीत ठेवून घेऊ. तुम्हाला माहिती आहे का, पालकपासून दोन पद्धतीने पालक भजी बनवले जाते. एक म्हणजे अख्ख्या पानांची भजी आणि दुसरा म्हणजे चिरलेल्या पालकांची भजी. या ठिकाणी मी अख्ख्या पानांची भजी बनवत आहे. तुम्ही पाहू शकता मी पालकाचे एक एक पान एका प्लेटमध्ये तोडून घेतलेले आहे. आता आपण लसूण आणि जिरे एकत्र कुटून घेऊ, यामुळे आपल्या भज्याची टेस्ट एकदम भारी लागेल. अख्ख्या पानांची भजी ही दिसायला एकदम आकर्षित व खाताना एकदम खुसखुशीत लागतात. आता आपण बेसन पीठ घेऊ एक वाटी आणि त्यामध्ये थोडासा ओवा, एक चमच जिरे आणि थोडंसं लाल तिखट टाकून घेऊ. आणि या ठिकाणी मी कुटून घेतलेला लसूण व जिरे एकत्र त्यामध्ये टाकून घेते. आता आपण व्यवस्थित कोथिंबीर बारीक बारीक कट करून घेऊ आणि या पिठामध्ये भरपूर प्रमाणात कोथिंबीर टाकून घेऊ. आता त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊ. तुम्ही यामध्ये लाल तिखटऐवजी ठेचा देखील टाकू शकता. आता आपण या पिठाला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. यामध्ये मी किंचित खायचा सोडा टाकून घेते. जर तुम्हाला हॉटेलसारखे भजी पाहिजे असतील तर तुम्ही या पिठामध्ये थोडंसं तांदळाचे पीठ टाकू शकता, म्हणजे त्यामुळे भजी जरा जास्तच कुरकुरीत होतील. या ठिकाणी मी आता थोडे थोडे पाणी टाकून पीठ मळून घेत आहे. यामध्ये पाणी टाकते वेळेस एक गोष्ट लक्षात घ्यायची, आपले पीठ हे जास्त घट्ट व्हायला नाही पाहिजे आणि जास्त पातळ पण नको, कारण आपले पीठ हे आपल्या पालकाच्या पानांना व्यवस्थित चिकटले पाहिजे. या प्रमाणात आपण पाणी टाकून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता मी पीठ हे जास्त घट्ट पण केलेले नाही आणि जास्त पातळ पण नाही. तेल हे गॅसवरती तापण्यासाठी ठेवून आपण एक एक पाणी यामध्ये बुडवून घेऊ. तुम्ही पाहू शकता मी पीठ हे पानांना चिटकल या प्रमाणात पातळ करून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता मी त्यांना व्यवस्थित लावत आहे. एक एक पान लावून मी यामध्येच ठेवून घेत आहे. तुम्ही पाहू शकता, तुम्हाला वाटलेच तर तुम्ही प्लेटमध्ये देखील काढून घेऊ शकता. आता आपले तेल पण कडकडीत तापलं असेल. येथे एक गोष्ट लक्षात घ्यायची, एकदा आपलं तेल कडकडीत तापलं की आपल्या गॅसची स्पीड ही एकदम कमी करून घ्यायची, म्हणजे आपले भजे आतपर्यंत व्यवस्थित तळतील. तुम्ही पाहू शकता मी एक एक पान यामध्ये टाकून घेत आहे. पान टाकते वेळेस थोडं हळू टाकायचं आणि एक एक टाकून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता मी एक एक पान यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता त्यांना व्यवस्थित आपण परतून घेऊ. आपली भजी ही दोन्ही बाजूंनी सोनेरी रंग येईपर्यंत व छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. बघा किती छान आपल्या भज्यांना सोनेरी रंग यायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही पाहू शकता एकदम आपले असे भजे कुरकुरीत बनलेले आहे. आता मी त्यांना एका प्लेटमध्ये काढून घेते. सांगा तर मंडळी, तुमच्याकडे पालक भजीला काय म्हणतात? कारण बऱ्याच भागामध्ये याला पालक भजी तर काही ठिकाणी याला पालक पकोडा म्हणतात.
जर अशी गरमागरम पालक भजी जे मुले पालकाची भाजी खायला कंटाळ करतात, जर त्यांच्या आई वडिलांनी त्यांना जर अशा पद्धतीची पालक भजी बनवून दिली तर त्यांना कळणारही नाही की त्यांनी एवढा पौष्टिक पालक खाल्लेला आहे. तर काय म्हणता मंडळी, देणार का तुमच्या घरच्यांना अशी पालक भजी बनवून? बरेच जण चिरलेल्या पालकाची भजी बनवतात. चिरलेल्या पालकाची भजी ही अधिक मऊ व कुरकुरीत मिश्र स्वरूपाची होत असतात. त्यामुळे मी या ठिकाणी अख्ख्या पानांची आज भजी बनवून दाखवलेली आहे तुम्हाला, ते पण एकदम सोप्या पद्धतीने. तुम्ही पाहिलात ना मंडळी, खायला भारी व बनवायला एकदम सोपे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. तुम्ही पाहू शकता आपली एकदम कुरकुरीत अशी सोनेरी रंग आलेली एकदम भारी अशी भजी तयार झालेली आहेत आणि यांचा सुवास तर मंडळी संपूर्ण घराने पसरलाय. अख्ख्या पानांची भजी तुम्ही कधी बनवलात का नाही हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर बनवले नसतील तर तुम्ही नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करा. तुम्ही पाहू शकता आपल्या अख्ख्या पानांची गरमागरम अशी कुरकुरीत भजी तयार झालेली आहेत. पहा तर मंडळी, हे भजे एकदम कुरकुरीत झालेले आहे. आतून यामध्ये थोडं पण तेल राहिलेले नाही. अशाच नवनवीन व हटके रेसिपीसाठी आमच्याशी जोडून राहा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी.